काल बाजारात ही छान लिंब मिळाली आहेत, तर आज मी याचं लिंबाचं क्रश करून एक छान आंबट गोड असं लोणचं बनवणार आहे. तर ही आधी मी छान धुवून घेतली आहे चांगल्या पाण्यात याच्यात आणि फॅनखाली, आणि आता छान पुसून घेतली आहे. थोडं पण पाणी ह्याच्यात राहायला नाही पाहिजे, नाहीतर मग लोणचं खराब होऊ शकतं. तर हे लोणचं करायला आपल्याला छान धुवून पुसून स्वच्छ केलेली लिंब, गूळ, तिखट आणि मीठ एवढं साहित्य लागणार आहे. आता ही लिंब मी छान बारीक चिरून घेते. त्यातल्या बिया पण काढायच्या आहेत. बिया राहिल्या तर त्याचा कडवटपणा आपल्या लोणच्यामध्ये उतरू शकतो. तर या सगळ्या बिया पण मी काढून घेणार आहे लिंबामध्ये असलेल्या. ही रेसिपी माझ्या आजीची आहे, तर आज मी तो प्रयत्न करते आहे या लिंबाचं क्रश लोणचं करायचं. आता हे मी फोडी बिया काढून तयार करून घेतले आहेत. हे साधारण 10 लिंबाच्या फोडी आहेत. तर आता ह्या फोडी मी मिक्सरच्या भांड्यात काढून ते हे करणार आहे. एकदम पेस्ट नाही करणार, असे थोडी खडबडीत असं मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. हे मी मिक्सरमधनं अगदी पेस्ट नाही केली आहे, थोडेसे असे फोडी पण ठेवलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पेस्ट ठेवू शकता. तर हे मी आता एका भांड्यात काढून त्याच्यात मीठ, तिखट आणि गूळ हे आता मी छान मिक्स करून घेणार आहे लिंबाच्या ह्याच्यात. हे असंही तुम्ही एक दिवस ठेवलं मुरत तरी छान लागतं, पण मी याच्या पुढची प्रोसेस तुम्हाला जरा हे एक तास मुरत ठेवणार आहे आणि मग ह्याच्या पुढे मी तुम्हाला ते छान मुरलं की दाखवते काय करायचे. आता हे एक तास मी छान मुरत ठेवणार आहे.
हे 1 तास झालेलं आहे आणि हे छान मुरलेलं आहे. लिंबू, तिखट, मीठ, गूळ हे छान आता छान ह्याची कन्सिस्टन्सी बघा, हे आता छान मुरलेलं आहे. तुम्ही असंच खाऊ शकता भातासोबत वगैरे, पण मी याला जरा शिजवणार आहे, त्यांनी अजून याची टेस्ट वाढते. आणि हे फ्रीजमध्ये छान 1 महिना पण बंद बरणीमध्ये तुम्ही काचेच्या ठेवू शकता. तर आता मी ह्याला जरा शिजवून घेते. ही कढई घेतली आहे. तर याच्यात हे जे आपलं लिंबाचं लोणचं तयार होणार आहे ते मी याच्यात काढून कढईमध्ये छान शिजवून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये गूळ घातला आहे आपण, तर तो शिजताना थोडा तो पातळ होईल. तर ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही 5 मिनिटात आपल्याला कळेल, थोडी पातळ होईल हे गुळामुळे, कारण गूळ जरा विरघळतो गरम केल्यावर. 2 मिनटं झाली आहेत, तुम्हाला आता बुडबुडे दिसत असतील. तर छान हा गूळ आता विरघळतोय. हे आपल्याला जास्त वेळ शिजवायचं नाही आहे, कारण नंतर मग तो गूळ घट्ट झाला तर मग याची कन्सिस्टन्सी थोडी घट्टसर होईल, तर तशी आपल्याला नको आहे. तर आपण हे अजून 2 मिनटं जरा शिजवून घेऊया आणि मग हे छान गार झालं की बंद काचेच्या बरणीत हे तुम्ही ठेवू शकता. हे फ्रीजमध्ये छान अगदी 1 महिना राहतं. मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना आवडण्यासारखं आणि करायला सोपं असं एक हे लिंबाचं लोणचं आहे. तर हे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघू शकता आणि कसं झालं ते मला कमेंटमध्ये सांगा. हे लोणचं आता मी याच्यात काढून घेतलं आहे. आता हे छान गार होऊ देणार आहे आणि गार झालं की या काचेच्या बरणीत स्वच्छ धुतलेली, बिलकुल पाणी नाही ठेवायचं आहे त्याच्यात, अगदी कोरडी करून घ्यायची आहे ही बरणी. आणि बरणी बंद करून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. 1 महिना छान टिकतं, चवीला पण छान लागतं. चपाती, भात याच्यासोबत तुम्ही हे नक्कीच खाऊ शकता. करून बघा, आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. Thank you.